नंदिग्राम एक्सप्रेसचा कायर येथे थांबा देण्याकरिता रेल्वे प्रबंधकाला निवेदन. दिनांक सात मे दोन हजार चौदा पासून नंदिग्राम एक्सप्रेस सुरू झालेली आहे. कोरोनाच्या पूर्वी नंदिग्राम एक्सप्रेस मुंबई ते नागपूर अशी सुरू होती. कोरोना सारख्या महामारीमुळे ती ट्रेन बंद करण्यात आली होती आणि सात मे दोन हजार चोवीस पासून मुंबई ते बल्लारशा अशी सुरू करण्यात आलेली आहे. कायर येथे नंदिग्राम एक्सप्रेसचा थांबा होता, परंतु नव्याने सुरू झालेली नंदिग्राम एक्सप्रेसचा कायरला थांबा दिलेला नाही. कायर हे गाव बाजारपेठेचे गाव आहे. कायरलगत वीस ते पंचवीस खेडे जोडलेले आहे. आठ ते दहा लहान मोठ्या कंपन्या आहे, म्हणून बाहेर राज्यातील जिल्ह्यातील नागरिक मोठ्या प्रमाणात रोजगाराकरिता येतात. रेल्वेचा प्रवास परवडणारा असल्यामुळे नागरिक रेल्वेने प्रवास करतात. यात गरीब नागरिकाचा खूप नुकसान होत आहे. म्हणून नंदिग्राम एक्सप्रेसचा कायर येथे थांबा देण्यात यावे असे निवेदनातून म्हटले आहे. निवेदन देताना कायर गावचे सरपंच नागेश धनकसार तसेच वणी तालुक्याचे भाजपा उपाध्यक्ष मुकेश जुनघरी, कुंदन टोंगे, बालू गंधशीरवार, राकेश येलपुलवार, करण येलपुलवार, दत्ता नागोसे, राकेश सिंगिंडवार, स्वप्नील इटबोईनवार, अर्जुन गावत्रे आदी उपस्थित होते. कायर प्रतिनिधी मुकेश जुनघरी, News twenty four aapki awaz.